देवकोट देवस्थानाचा विसर आणि वादग्रस्त परिस्थिती. तालुक्यातील देवकोट येथे मार्कंडेश्वर महाराजांचे प्राचीन अस्तित्व असल्यामुळे महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरत असे. मात्र मार्कंडा येथील यात्रेमुळे देवकोट देवस्थानाचे महत्त्व कमी झाले. यामुळे देवस्थान परिसर दुर्लक्षित राहून अनेक शेतकऱ्यांनी अतिक्रमण सुरू केले आहे. पूजनीय संत मुरलीधर महाराज यांच्या नेतृत्वाखाली सदर मंदिर देवस्थानाला योग्य वैभव प्राप्त होत असताना शुक्रवारच्या मोजमाप प्रक्रियेत शेतकऱ्यांनी त्यांच्यावर वाईट भाषेत टीका केली. या वादावर सावली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून महाराजांनी देवस्थान समितीचा राजीनामा दिला आहे.
मी संत श्री मुरलीधर महाराज हरणघाट, पुण्यभूमी तीर्थक्षेत्र मुरकंडेश्वर देवस्थान देवटोक इथले अध्यक्ष. मी मंदिर पुण्यभूमी तीर्थक्षेत्र मंदिराचे बांधकाम व क दर्जा आल्या हेतूने मंदिराची जागा मोजण्या संदर्भात मी भूमी अभिलेख इथे मी 16,000ची नोंद करून त्वरित मोजणी करण्यासाठी मी कारवाई केलेली आहे. ते दिले असता दिनांक 17/1/2025 रोज शुक्रवारला भूमी अभिलेख इथून मला पत्र मिळालेलं आहे की या ठिकाणी या दिवशी ही मोजणी आहे. त्या अनुषंगाने प्रत्येकच दक्षिण, पूर्व, पश्चिम अशा लोकांना पत्र प्राप्त झाले आणि आज ती मोजणी झाली. मोजणी झाली असता भूमी अभिलेखचे जे कर्मचारी होते त्यांनी आमची हद दाखवली आणि दादाजी किनेकार, आबाजी किनेकार यांच्या हदीत करीबन 20 फूट जागा निघाली. तसेच पत्रुजी चुदरी हे पश्चिमेत असून त्यांचीसुद्धा जागा, त्यांच्याकडे सुद्धा 20 ते 20 फूट जागा निघाली. असे असता या दोघांनी माझ्याशी वेगळ्या प्रमाणात बोलू सुरू केला. त्यावेळी मी सगळा समझोता घालत त्या सर्वांना म्हटलं की आपल्याला ही मोजणी पूर्णपणे योग्य वाटत नसेल तर परत आपण मोजणीला टाकावा, मी 1 महिना थांबायला तयार आहे. असं बोलताच दादाजी किनेगारांनी मला अपशब्दात वापर केला. परत ही जागा तुम्हाला देतो आणि समोरची जागा मी स्वतः यूज करतो असं बोलून माझ्याशी वाद घालून मला साल्या, भडव्या, भाताड्या आणि अनेक अशा अपशब्दामध्ये मला वापर केला आहे आणि त्यामुळे मला हा दुःख वाटतोय. आणि माझ्या ट्रस्टीतल्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी कुठलीही भूमिका फार दर्शवली नसल्यामुळे मला अत्यंत दुःख वाटतोय की मी आज या सावली तालुक्यात, गडचिरोली जिल्ह्यात मार्कंडेश्वरापासून अनेक देवदेवतांच्या मंदिरासाठी वेढा घालतो आणि देवटोक हे चांगले सुंदर तीर्थस्थळ हवा म्हणून त्याला क दर्जा आणि अनेक निधी आणून मी आज एवढं कार्य करत आहे आणि हे असून या लोकांचा मला मानसिक छळ होतो. दादाजी केनेकार हा करीबन मला तिसरी ते चौथी वेळ मानसिक त्रास देतो आहे. यामुळे मी आज स्वतः या स्वतः या देवटोक पुण्यभूमी देवटोक तीर्थक्षेत्राचा राजीनामा देत आहे. आणि यामध्ये मी आज इथून आपल्या स्वबालक माझ्या शिष्यासोबत मी आपल्या जुन्याच आश्रमात म्हणजे हरणघाटला परत जातो आहे. माझा या गोष्टीला माझी ही आपण सर्वांनी नोंद ऐकावी आणि परत मला आपल्या सर्वांचा पाठिंबा मिळेल आणि आपण कुठलाही विचार न करता मला आपला पाठिंबा मिळेल.
Tikaram Mhashakhetri, star Maharashtra news, Chandrapur.